हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. काय झाली व्हिडिओला सुरुवात. आता काय केलंय, कपडे धुवायला काढलेत. नवरात्राचे साफसफाईला सुरुवात झाली आहे. कपडे फक्त धुवायला काढलेत. नंतर म्हटलं आता ऊन पडले दोन दिवस झाले चांगलं, पावसाचा काही भरवसा नाही आहे, त्यामुळे म्हटलं आधी कपडे धुवून घेऊया. सगळ्यात आधी कपडे धुवायला काढलेत, काही भिजवलेत, सगळं टेरेस मी धुवून घेतलंय आधी, त्यानंतर कपडे धुवायला. मस्त असा दिवस मावळायला गेलाय आणि मी कपडे धुवायला घेतलेत, कारण संध्याकाळीच मी कपडे धुवून टाकत असते. म्हणजे काय होतं, रात्रीच्या वेळेमध्ये सगळं पाणी निथळून जातं आणि उद्या सकाळी ऊन पडलं की आपले कपडे लगेच वाळायला सुरुवात होईल. मोठाले कपडे असतात, लवकर वाळत नाहीत, त्यासाठी रात्रीचे धुवून टाकले की सकाळपर्यंत पाणी सगळं त्यातलं निथळून जातं आणि कपडे लवकर वाळतात. आभाळ पण आलंय. तर इथे गेलाय बोर चालू, ह्या बोरच्या पाण्यानेच आम्ही सगळे कपडे धुवून टाकणार आहेत. कपडे भरपूर आहेत. तर चला बोर चालू आहे, कपडे धुवून घेऊया. मदतीला आहे बबलू.
खवर वरून एवढे खवर वायाला गेले असते माहिती का? एक तिकडं पडलेला. हा, सापडलं नाही तुम्ही. गेला गेला गेला.
तर मोठाले सगळे काही कपडे धुवून झाले. त्यानंतर मी आले स्वयंपाकाला. भाजी केली, टोमॅटोची चटणी केली थोडीशी, भाजी सकाळची आहे शिल्लक, आणि तिकडं भाकरी केल्यात. स्वयंपाक झालाय, आता जेवायचंय. पावसाळ्यासाठी आपल्या खिडकीतून मस्तपैकी चंद्राचं दर्शन होत आहे. आभाळ आलेलं आहे, परंतु त्यातून पण थोडासा चंद्र आपला बाहेर निघलाय, दिसतो इथून पहा. मस्त अशी टोमॅटोची चटणी बनवली आहे, अगदी साधी आणि सोपी. टोमॅटो शिजवून बनवली आहे मी.
पेट्रोल पंप कोण झाला का?
तर हा दिवस आहे दुसरा. इथं पहा आता मी डाळी वगैरे जेवढ्या माझ्याकडं होत्या ना तेवढ्या सगळ्या काही उन्हात टाकल्यात. आपलं उन्हाळी वाळवण, पापड्या, कुरडई, पापड हे सगळं काही उन्हात ठेवलं आहे मी. आपल्याकडं ना जुनी माणसं म्हणायचे हे भाद्रपदाचं ऊन जर दिलं ना तर कीड लागत नाही. हॅलो, नमस्कार, मी सविता. सविता's लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. दुपारी व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि मी आवरून तयार झाले. आम्हाला जायचं आहे नगरला. काही काम नाही आहे, दवाखान्याचं काम आहे तेवढं करायचं आहे. आज मला दवाखान्यात जायचं आहे, दवाखान्यात जायचं आहे. दवाखाना तीन वाजता उघडणार आहे. दोन वाजलेले आहेत बरोबर आता आणि आम्ही निघालो.
हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. Good life, good life, good life, good life, good life.
तर पहा इथे दवाखान्यातून बाहेर पडलो आणि भरपूर असा पाऊस पडायला सुरुवात झाली. त्यामुळे आम्ही दुसरीकडे कुठंच गेलो नाही, लगेच माघारीच निघालो, कारण उशीर पण झालेला होता. सहा वाजलेले होते. आम्हाला घरून निघायलाच दोन वाजले होते, जाईपर्यंत तीन वाजले होते दवाखान्यामध्ये. आणि तिथं आम्हाला भरपूर वेळ लागला, कारण माझी दाढ दुखत होती. दाढीचं रूट कॅनल करायचं होतं, त्यामुळे वेळच लागणार होता. आणि आम्हाला बाकी दुसरीकडं कुठं जायचं पण नव्हतं, फक्त दवाखानाच करायचा होता, कारण दाढ भरपूर दुखत होती. म्हणून म्हणलं आता पहिलं दवाखान्यात जावं लागेल. तर पाहता येताना किती पाऊस आहे, हा भरपूर पाऊस आहे, पुढचं काहीच दिसत नव्हतं. जाताना आभाळ होतं, परंतु पाऊस येईल असं वाटलं नव्हतं, कारण वातावरण पाऊस येण्यासारखं नव्हतं. पण पण माघारी निघताना पहा किती पाऊस आहे.
पाऊस येतोय, पाऊस कमी झाला.
मोबाईल मध्ये दिसतो.
आलो आम्ही नगरवरून. नगरवरून आल्यानंतर मी स्वयंपाक बनवलाय. स्वयंपाक जास्त काही बनवलं नाही, वरण भाताचं कुकर लावलाय, थोड्याशा चपात्या केल्या चार पाच. आज गेलतो दवाखान्यात. कशासाठी गेलतो तर दातासाठी गेलतो. दात थोडासा दुखत होता, रूट कॅनल करायचं होतं, ते काय केलं आहे थोडंसं, त्यामुळे थोडंसं पातळ खायचं आहे म्हणून वरण भात लावलं आहे आणि ह्या दोघांसाठी चपाती बनवली आहे. वरण भात चपाती, सकाळची भाजी आहे थोडीशी, ती खाणार आहे. जेवून घेतो मग भेटते. कसं आहे ना, दात भरपूर दुखत होता, त्यामुळे रूट कॅनलला गेलो होतो आम्ही. ते रूट कॅनल केलं आहे. अजून पण दात थोडासा असा जडजड आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओमध्ये बोललेच नाही. आता थोडंसं बरं वाटतंय म्हणून म्हटलं आता चला व्हिडिओचं पण थोडंसं सांगावं. तर मस्त असं इथे मी वरण बनवलं आहे. हे पहा, तर असं पातळ वरण बनवलं आहे मी खाण्यासाठी, पातळच खायचं आहे ना. तर चला घेऊ जेवण करून, त्यानंतर गोळ्या पण घ्यायच्यात. तर पाहता इथे मी बनवत आहे पितृपक्षात बनवली जाणारी कढी. तर आता त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे दही, एवढं दही घेतलं आहे. नंतर आपली साधी आणि सोपी अशी कढी आहे, त्यामुळे साहित्य अगदी थोडंसं आहे. हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आहे आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत. आणि इथं घेतलं आहे मी थोडंसं बेसन पीठ. बेसन पीठ कशासाठी तर आपली कढी मिळून यावी यासाठी. हे दही थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण तर पाहता इथं आमच्याकडे ना रात्री भरपूर पाऊस झाल्यामुळं लाईट पण नव्हती. सकाळी सारखी जाई करीत होती ना, आता नेमकंच मला कढी करायची तर लाईट गेली. म्हणलं चला आता थांबून जमणार नाही म्हणून मी पाट्यावरतीच वाटायला घेतलं. आपल्याकडं ऐन वेळेला सगळंच अवेलेबल पाहिजे, त्याच्यामुळे माझ्याकडं पाटा वरवंटा होता. तर पहा आता मी मस्तपैकी असं वाटण वाटून घेते आणि याची चव काही वेगळीच लागते बरं का. आपण जे पाट्यावर वाटण वाटतो, चुलीवर भाज्या करतो, त्याची चव अशी आपलातूनच असते.
काय झालंय, आमच्याकडची लाईट गेली आहे, पाऊस रात्री भरपूर झाला आहे, त्यामुळे लाईटच नाही आहे आणि इन्व्हर्टर पण उतरलं आहे आमचं. तर आता त्यामुळे वाटण पाहिलं तुम्ही, पाट्यावर वाटलं आहे मी. आता हे पण असंच थोडंसं मऊ करून घेते आहे. मस्त असं दही फेटून झालं आहे. आता आपण कढी करायला घेऊया.
मस्त अशी कढई टाकलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी, मोहरीच्या तडक्याने कढीला चव छान येते. मोहरी तडतडले की जिरं, तर कट करून ठेवलेला लसूण पावडर, कढीपत्ता, कढीपत्ता चांगला तडतडून द्यायचा, फोडणीत कोथिंबीर, त्यानंतर आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. दही घालून घेतलं की त्याच भांड्यात मी वाटण जे वाटलेलं आहे ते घेतलं आहे आणि त्यात बेसन पीठ आहे हे घालून घेते आहे. मध्ये पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला कढी कितपत पातळ आणि कितपत घट्ट पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं. पहा आता आपण मीठ अजिबातच कशातच घातलेलं नाही वाटणं त्याच्यात, त्याच्यामुळे आपल्याला इथं पाहिजे तेवढं मीठ घालून घ्यायचं. आम्हाला जरा घट्टच कढी आवडते त्याच्यामुळे मी थोडीशी घट्टच ठेवली आहे. पहा याच्यापेक्षा पण कढी तुम्ही पातळ करू शकता. मस्त अशी आपली कढी तयार आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि याला आता एक उकळ काढून घ्यायची, म्हणजे पूर्ण उकळी नाही येऊन द्यायची. कढी अशी वर आली की लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे कढी आपली फुटत नाही. तर पहा आपली कढी अशी वर राहते आली, लगेच आपल्याला आता इथं ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. असं केल्याने काय होतं, आता ह्या कढीला लगेच हलवायची नाही, आपल्याला खायला घ्यायची त्या टायमाला हलवायची. आपली कढी आता खाण्यासाठी रेडी आहे. पहा आता इकडे केली आहे कढी आणि इकडं भाकरी, मस्त आपली ज्वारीची भाकरी मी इथं केली आहे. खाई अतिशय चविष्ट कढी आणि भाकरी एकदा खाऊन पहा, खूप सुंदर लागते.